नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता, प्रधनमंत्री मातृ वंदना योजना 2.0 या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहिली होती आणि त्यामध्ये खूप सारे कमेंट्स आले आहेत की हा फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे, किती दिवसात भरायचा आहे. काहींनी तर असं विचारलं आहे की माझं बाळ 2 वर्षाचं आहे, तर आत्ता जर फॉर्म भरला तर मला पैसे मिळतील का? असे खूप सारे कमेंट्स आहेत आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की प्रधनमंत्री मातृ वंदना योजना 2.0 या योजनेसाठी किती दिवसात अर्ज केला तर पैसे मिळतात किंवा त्या वेळेपर्यंत जर अर्ज केला नाही तर पैसे येतात का किंवा मिळतात का, तर याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या योजनेमध्ये तुम्ही पहिल्या अपत्य आणि दुसऱ्या अपत्यासाठी अर्ज करू शकता. पण पहिल्या अपत्य हा मुलगा किंवा मुलगी आणि दुसऱ्या वेळेस जर तुम्ही अर्ज करत असाल तर दुसरा अपत्य हा मुलगी असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, पहिल्या अपत्यासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला गर्भधारणेच्या 570 दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. म्हणजेच तुम्ही जेव्हा गर्भधारणेची नोंद करता तेव्हा त्या दिवसापासून तुम्हाला 500 दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे, म्हणजेच 1.5 वर्षाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि जर तुम्ही दुसऱ्या अपत्यासाठी म्हणजे जर मुलगी झाली असेल तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही 270 दिवसाच्या आत अर्ज करणे आवश्यक आहे. म्हणजेच आणि हां, तर त्यासाठी अर्ज हा मुलीच्या जन्मानंतर तुम्हाला करायचा आहे. मुलीच्या जन्मानंतर तुम्हाला 270 दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे, म्हणजे जवळजवळ 9 महिन्याच्या आत तुम्हाला तो अर्ज करायचा आहे. पहिल्या वेळेसाठी जर अर्ज करत असाल तर गर्भधारणेच्या नोंदणीपासून तुम्हाला 570 दिवसात करायचा आहे आणि जर दुसऱ्या वेळेस जर तुम्हाला करायचा असेल तर मुलीच्या जन्मानंतर तुम्हाला 270 दिवसाच्या आत ते अर्ज करायचा आहे. आता अर्ज केल्यास आणि जर तुम्हाला या दिवसाच्या नंतर जर तुम्ही अर्ज केलात तर त्याचे पैसे मिळतात का? तर नाही मिळत. या दिवसाच्या आतच जर तुम्ही अर्ज केलात तर पैसे मिळतात. जर तारीख चुकली तर अर्ज तुमचा स्वीकारला जात नाही आणि त्याच्यानंतर जरी तुम्ही केलात तरी त्याचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला त्या तारखेच्या आत किंवा त्या दिवसांच्या आतच तुम्हाला ते अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या कोणी गर्भवती महिला असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद.